हाय, मी शुभांगी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजची जी रेसिपी आहे ती मी करणार आहे ती म्हणजे व्हेज मराठा. तर काही ठिकाणी त्याला व्हेज कोफ्ते असंही म्हटलं जातं. तर तिखट ग्रेव्हीमध्ये येणारे येणारा जो व्हेज मराठा आहे तो आपण मी आज बनवणार आहे. तर मी असं नाही म्हणणार की ही जी रेसिपी आहे याची ती झटपट होणारी आहे, तर ह्याला थोडासा वेळ लागणार आहे, थोडी वेळखाऊ रेसिपी आहे. आणि अगदी घरातील जे मसाले आहेत त्या घरातल्या मसाल्यांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर पहिली स्टेप जी आहे ती ग्रेव्ही बनवणार आहे मी. तर ग्रेव्हीसाठी बघा मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये जिरं, काळी मिरी, धनी, मसाला वेलची, दगडी फूल, दालचिनी आणि चार लवंगा हे सगळे खडे मसाले तेलामध्ये टाकलेले आहेत. तर हे तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेणार आहे मी. त्याच्यानंतर सुकं खोबरं आहे ते त्याचे तुकडे करून हे पण चांगले भाजून घेणार आहे. खोबरं छान प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर उभा कट केलेला कांदा मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कांदा पण चांगला परतवून घ्यायचा ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, चार पाच आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. त्याचनंतर दोन मीडियम आकाराचे टॅमॅटो मी कट करून ॲड केलेले आहेत आणि ह्याच्यावर झाकण ठेवून हे थोडा वेळ मी शिजवून घेणार आहे, जेणेकरून आपली बारीक चांगली पेस्ट तयार होईल मसाल्याची. थंड झाल्यानंतर हे सगळं मिक्सरच्या भांड्यामधून मी फिरवून घेणार आहे आता. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काश्मीरी चिली पावडर टाकलेली आहे, लाल तिखट पावडर, आणि मस्त अशी ह्याची एकदम बारीक प्युरी पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला ह्याची प्युरी करून घ्यायची आहे.
आता ग्रेव्ही तर आपली बनवून झालेली आहे. आता आपण बनवूया कोफ्ते.
आता मी इथं बनवायला घेतलेले आहेत कोफ्ते. तर कोपसे कोफ्त्यासाठी एका बाउलमध्ये मी उकडवून घेतलेला बटाटा किसून घेतला आहे एक वाटीभर. तर अर्धी वाटी गाजर घेतले आणि अर्धी वाटी अर्धी वाटी कोबी किसून घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडासा ओवा आणि आलं पण किसून टाकलं आहे आणि ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकला आहे. आणि ही वेलनेसची माझ्याकडे काश्मीरी चिली पावडर होती ती एक चमचाभर ॲड केली. आता ह्याच्यामध्ये अर्धा अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी बेसन ॲड केलं आहे. एक चमचाभर हळद ॲड केलेली आहे आणि कडकडीत गरम केलेलं एक मोठा चमचाभर तेल टाकलेलं आहे. तर तेल गरम आहे त्याच्यामुळं चमच्यानं थोडंसं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आधी अशा पद्धतीनं.
आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर पण मी ॲड केलेलं आहे, कारण कोफ्ते असे आपल्याला घट्ट बनवायचे आहेत, त्याच्यानुसार कॉर्नफ्लॉवर आपण कमी जास्त करू शकतोय. अशा पद्धतीनं कोफ्त्यांना आपल्याला पाहिजे असा आपण आकार देऊ शकतो. तर मी असा आकार दिलेला आहे कोफ्त्यांना. तर सगळे माझे कोफ्ते इथं तयार झालेले आहेत. आता मी इथं कोफ्ते तळायला घेतलेले आहेत. तर खरपूस असे कोफ्ते आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. कुठेही कच्चे वगैरे असं ठेवायचे नाहीत. चांगले खरपूस कोफ्ते आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये हाय फ्लेमवर. तर इकडं बघा माझे सगळे कोफ्ते आहेत ते तळून रेडी झालेले आहेत. तर मी आता इकडं फोडणीची तयारी करत आहे. तर कढईमध्ये दोन चमचे मी तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये आपण जी ग्रेव्ही बनवून घेतली होती ती ग्रेव्ही टाकलेली आहे. थोडीशी हळद पावडर पण टाकलेली आहे. ही ग्रेव्ही तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची आहे आणि आपल्याला ग्रेव्ही जेवढी पातळ पाहिजे तेवढं मी गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. चवीपुरतं मीठ पण ॲड केलेलं आहे. आणि एक उकळी ग्रेव्हीला एक उकळी आल्यानंतर हे जे तळून आपण घेतले होते कोफ्ते, हे कोफ्ते ह्याच्यामध्ये एक एक करून सोडायचे आहेत अशा पद्धतीनं. नंतर चांगली एक उकळी आणायची आहे, जेणेकरून हे कोफ्ते पुन्हा एकदा ह्या ग्रेव्हीमध्ये शिजले जातील. झाकण ठेवून मी चांगले शिजवून घेतलेले आहेत. तर आपल्याला जेवढी घट्ट भाजी पाहिजे किंवा जेवढी घट्ट ही रे ग्रेव्ही पाहिजे तशा पद्धतीनं आपण ही करू शकतोय. तर चवीला तर खूप म्हणजे खूप छान लागते. वरून थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर मी ॲड केलेली आहे. कलर तर मस्त आलेला आहे भाजीला आणि चवीला पण खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ट्राय करून कशी झाली ती मला नक्की सांगा कमेंट करून.
तर आता ही भाजी तर रेडी झालेली आहे. तर मी एका बाउलमध्ये ही काढून घेत आहे. काय मस्त दिसत आहे भाजी. ही आपण चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.